खरं तर लगेच दुसऱ्या दिवशी कालही पत्रकार परिषद झाली आणि आज अधिक पत्रकार परिषद. मला वाटते बँकेत पहिल्यांदाच एवढ्या संख्येनं आपण उपस्थित झालात, त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. आमचे ज्येष्ठ संचालक आणि माजी अध्यक्ष नरचंद्रजी ठाकरे, आमचे उपाध्यक्ष ढेपे साहेब, आमचे संचालक अजयजी पाटील आणि आनंदजी काळे. खरं तर बँक आपण वीस वा वीस वर्षाचा कालखंड जर बँकेचा पाहिला तर तो पंधराशे सतराशे कोटीच्या ठेवीमध्ये आहे आणि आमच्या दीड वर्षात या बँकेची ठेवी चोवीसशे कोटीवर गेली आणि चारशे कोटीनं वाढली. म्हणजे हा चमत्कार आहे. म्हणजे जी बँक पंधरा वीस वर्षामध्ये पंधराशे ते अठराशेच्या दरम्यान ठेवीवर जातं, ती बँक दीड वर्षामध्ये आमचा कालखंड सुरू झाल्यावर ते चोवीसशे कोटीवर ठेवी जातं. म्हणजे चारशे साडेचारशे कोटीनं आपण बँक मोठी केलेली आहे आणि त्याच्यामुळे कर्ज वितरण अधिक जास्त झालेलं आहे. आणि भाग भांडवलामध्ये सुद्धा आपण किमान दहा पंधरा वीस कोटीनं आपण वाढलेलो आहोत. आणि अनेक योजना, म्हणजे राज्यातली पहिली बँक आहे जी नाबार्डला जोडल्या गेली, म्हणजे नाबार्डच्या सगळ्या योजना आता या बँकेतून सुरुवात झाली. आणि चमत्कार काय झाला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त नाबार्डच्या केसेस जास्त व्हायच्या, आज AMRAVATI जिल्हा महाराष्ट्रात सगळ्यात आघाडीवर आहे. म्हणजे मग तुम्ही बकरी पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल किंवा चाऱ्याच्या योजना असेल, पन्नास टक्के सबसिडी. मला वाटते ही नाबार्डची एकमात्र चांगली योजना आहे का ती पन्नास टक्के सबसिडीवर घेणारी आहे. हे राष्ट्रीयकृत बँकला आपण देत नाही. आणि आपल्या बँकेनं आतापर्यंत पंचवीस ते तीस लोकांना, म्हणजे राज्यात सगळ्यात मोठा आकडा आपण ओलांडलेला आहे. तुम्ही आम्ही नेहमी पश्चिम महाराष्ट्राचा गुणगाव गाव गावत होतो आहे, पण आमच्या या बँकेनं आता त्या पश्चिम महाराष्ट्राला मागं टाकलं, हे तेवढं ब बरोबर आहे. शैक्षणिक लोन शेतकऱ्याच्या मुलांना आपण सुरू केलं, म्हणजे हा एक चांगला पुढाकार आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. ज्यावेळेस साठ टक्केचा परतावा आल्याशिवाय कर्ज वाटू नका असं जेव्हा सरकारचं धोरण होतं आणि सहा सहा टक्के माफ व्याजीची योजना आहे, तेव्हा याच बँकेनं पुढाकार घेतला आणि महाराष्ट्राचा प्रश्न या बँकेच्या व्यासपीठावरून आपण सोडला. ही फार मोठी जमेची बाजू आहे. आणि जर आपण जर एक काळ जर पाहिला होता तर त्या काळामध्ये कर्ज वाटप कमी राहायचं आणि गुंतवणूक जास्त व्हायची, म्हणजे त्याच्या बऱ्याच तक्रारी झालेल्या आहेत. आपण जर लक्षात घेतलं का बँकेचा एकंदरीत हा जो दीड वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर आता हे सगळं आपण पाहतोय का ह्या सगळ्या हा म्हणजे बँकेची साधी आमसभा जर तुम्ही पाहिली असेल तर त्या अशा भागात व्हायची का कुठं बसायचा तो आज आमसभेचा सगळ्यात जास्त उपस्थिती असणारी म्हणजे लहान लहान गोष्टी आहे, पण त्यासुद्धा करता आलेल्या नाही. बँकेच्या अर्ध्या अधिक शाखेमध्ये शौचालयच नव्हते, अर्ध्या अधिक शाखेमध्ये. या या सगळ्याच्यामध्ये आम्ही सगळ्या संचालकांनी म्हणजे कमी आहे पण दमदार आहो हे आम्ही दाखवून दिलं. आणि बऱ्याचदा आम्हाला असं सांगितलं जायचं का बच्चू कडूचं जे म्हणतं ना कोणाचं तरी मृत्यू कोणाचा कोणाच्या हातात असतं, मेंदूत असतं, त्यांना असं वाटतं बच्चू कडूचा मरण हे पदामध्ये आहे आणि त्याच्यामुळं पदावरून आमदारकी गेला म्हणजे बच्चू कडू थांबून जाईल, अध्यक्षपद गेलं म्हणजे बच्चू कडू थांबन. तर त्या सगळ्या लोकांना आम्ही सांगू इच्छित आहोत का बच्चू कडूचं मरण मरण पदात नाही. आम्ही आमदारकी झाल्यानंतर सगळ्यात जास्त रन म्हणजे आमचे स्कोअर जे आहे लोकहिताचा हा आमच्या आमदारकीनंतर अधिक वाढलेला आहे. म्हणून त्यांना आम्ही इशारा देतो का पद आणि एखादा जेलाची वारी बच्चू कडू थांबू शकत नाही. अभिजितराव ढेपेनं हे सगळं सांगितलं आहे. काय झालं याच्यामध्ये का माझ्यावर आंदोलनातली केस होती, त्याच्यात एक वर्षाची सजा सुनावली. आता जेव्हा आपण एखादा स्टे घेतो तेव्हा तो तिथं त्या झालेल्या निर्णयाला आपण थांबा देतो, म्हणजे ते थांबतं, म्हणजे ते तो आता अस्तित्वात नाही आहे असं होतं, लक्षात घ्या. आता हे सगळं स्पष्ट आहे, हे शेमड्या पुट्ट्याला समजते, ज्याला शेमूड पुसता येते ते त्याला समजते, त्या विभागीय निबंधकाला समजलं होतं. भूमिका निभावत असेल तर तो काही त्यांना चूक केलेली नाही आहे. पण फडणवीस साहेबांना जे केलं होतं, घोषणा केली होती सातबारा कोरा कोऱ्याची, त्याच्यामुळं काय झालं का आता गव्हर्मेंट आलं कर्ज माफ होणार, कशाला भरायचं, याचा दहा वीस टक्के परिणाम सगळ्या बँकेवर, आमच्याच काय सगळ्या बँकेवर पडलेला आहे. ज्या पद्धतीनं लोकं पैसे भरायचे त्या पद्धतीनं भरत नाही, हे तेवढं सत्य आहे ना.
भाऊ, त्यांना अजून एक शेतकऱ्याचं दुसरं एक नुकसान असं झालं की त्यांना एकतीस मार्चला जो कर्ज.
आहे कसं आहे का कर्जमाफीची घोषणा झाली नसती तर त्यांना रेग्युलर कर्ज भरलं असतं, रेग्युलर कर्ज भरलं असतं तर व्याजमाफीची सवलत त्याला भेटली असती. आता काय नुकसान कसं झालं का व्याजमाफीची सवलतही भेटली नाही आणि पुढचं कर्ज तो घेऊ शकत नाही, म्हणून सावकारकीकडे जाण्याचं प्रमाण यावर्षी पंधरा ते वीस टक्क्यानं वाढलं, पंधरा ते वीस टक्क्यानं AMRAVATI जिल्ह्याचं वाढलं.
बाकीच्या ठिकाणी काय मा-, माहीत नाही, पण सगळ्या इकडे हे परिणाम झालं का बँकिंगमध्ये तो थकीत राहिला, त्याच्यामुळे त्याला सावकाराकडे जावं लागलं. आता सावकाराची कर्ज व्याजाची जी पद्धत आहे ते मारणारीच आहे. म्हणजे तुम्ही आज दर दिवशी दहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतं, सहा महिन्यात हजार लोकांच्या आत्महत्या झाल्या. आम्ही त्या आत्महत्या करण्यासाठी आम्ही प्रवृत्त करतो आहे. देवेंद्रजी आणि सुधीर मुनगंटीवारांनी असं म्हटलं होतं सभागृहामध्ये, जर शेतकऱ्याची एकही आत्महत्या झाली तर तीनशे सहा हा मुख्यमंत्र्यावर दाखल झाला पाहिजे. मग आता तेच म्हणणारे लोक सत्तेत आहे, तेच मुख्यमंत्री आहे, हे म्हणणं बरोबर आहे का? तुम्ही जर माझा मी, अं, मी जर रिपोर्ट दिला का यांच्या तगादामुळं यांच्या त्रासामुळं मॅनेजरवर जर गुन्हे दाखल होते तर आपण बरेच ठिकाणी पाहिले तीनशे सहा मॅनेजरवर दाखल झाला, कुठेतरी एखाद्या प्रकरणात दाखल होतं. आता मग ही, ही पद्धत खरं तर फार चुकीची आहे. कर्ज घ्या, पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरही आजही आमच्या शेतकऱ्याला कर्ज घ्या का लागतं हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून मागणीमध्ये आमची दुसरी महत्त्वाची मागणी काय आहे का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये कव्हर करा, म्हणजे उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर नफ्याचा मानकरी आमचा शेतकरी ठरतं. स्वातंत्र्य झाल्यापासून अजूनही शेतकऱ्याच्या वाट्याले नफा आला नाही, फक्त या बोटावरची गोष्ट दुसऱ्या बोटावर जातं एवढंच ते आहे. त्याचं फक्त आपण करत राहिलो म्हणजे आपण जगतो बा असं जे वाटलं. आमची जी यात्रा आहे पंजाबराव देशमुखांच्या घरापासून तर, अ, खडक्यापर्यंत, ते साहेबराव पाटील जे मरण पावले होते त्यांची पहिली आत्महत्या देशातली नोंदल्या गेली, पण तेव्हा त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. काय झालं का हे मुद्दामून तुम्हाला सांगतोय का व्यवस्थेनं तुम्हाला हमीभाव भेटू दिले नाही, हमीभावाचा कायदा झाला नाही. अमेरिका हे सांगतोय का जागतिक व्यापाराचं आम्हावर बंधन येतं, आम्ही जर एखाद्या पिकाला सबसिडी दिली, एखाद्या पिकाचे भाव वाढवले तर जागतिक व्यापार जे काही संघटन आहे ते आम्हाला असं करू देत नाही. पण त्या जागतिक व्यापाराच्या संघटनेमधला अमेरिका हा मात्र साठ टक्के बजेटच्या साठ टक्के हा बजेटच्या साठ टक्के हा शेतकऱ्यावर खर्च करावा असं म्हणणारे अमेरिका, तिथं मात्र ते चालतं. बाकीचे सगळे आम्ही नियम तोडतोय. मग आम्ही पाहतोय का जागतिक हेल्थ संघटन आमचं आहे, तिथं तर आम्ही कुठंच निकषात बसत नाही, रोज आम्ही निय-, नियम तोडतोय. फक्त शेतकऱ्याचा विषय आला का जगाच्या गोष्टी आमच्यासमोर आणायच्या, म्हणजे साधं साडेतीन हजारात सोयाबीन गेलं, तुमचे तुरीचे भाव आता पडले, हे सगळं प-, दिसतंय आम्हाला. आणि देवेंद्रजीचं भाषण आहे, त्यांनी तर हे म्हटलं होतं का आत्महत्याशिवाय दुसरा प्रश्न काय महत्त्वाचा आहे.
जेव्हा आम्ही स्थगन प्रस्ताव मांडतोय सभागृहामध्ये तर त्यांनी अध्यक्षांना दहा डाव सांगितलं का मी ज्या आत्महत्याचा विषय, रोज आत्महत्या येतं, मी जो दौरा केला त्याच्यामध्ये रोज लोक किळ्या माकड्यासारखे मरतात आणि मग हे मरू नये म्हणून याच्यासाठी याच्यापेक्षा दुसरं काय महत्त्वाचं आहे? तुम्ही कालच्या कॅबिनेटमध्ये शक्तिपीठाला मंजुरात दिली तेव्हा ऐंशी हजार कोटीची तरतूद करताय, ते काय एका दिवशी खर्च करणार आहे, एका वर्षी खर्च करणार आहे? त्याची ऐंशी कोटीची तरतूद तुम्ही ठेवू शकताय आणि आमच्या शेतकऱ्याचं पंचवीस ते तीस हजार कोटीसाठी तुम्ही सांगताय योग्य वेळ आहे, हे काय प्रकार आहे? अखेरी याचे परिणाम बँकेवर पडतंय, लक्षात घ्या. आणि मग परिणाम पडल्यानंतर व्याजमाफीतून चुकला, पुढचं कर्ज भेटलं नाही तिथंही चुकला, आणि तिसरं सावकाराकडे लागलं तिथंही चुकला, पण काही बोल बच्चन आहे, पक्षाचे गुलाम, जाती धर्माचा आधार, त्याच्याशिवाय माणसं मेले तरी चालते, पण मी पक्षनिष्ठ आहे, बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहिला पाहिजे, या भूमिकेत जो काही भारत चालला आहे त्याला आम्हाला तोडायचं आहे. एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. ते रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्डही केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, तेरा पाचला त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणतो ना की भाई कितना भी का कातिल हुशार हो, कुछ ना कुछ छोड देता है. या कातिलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं. ह्या हाईट आहे बरं, म्हणजे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याच्या त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय सरकारी वकिलाला आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है. आणि तेरा पाचची ऑर्डर हे जून महिन्याच्या तेरा तार पंधरा तारखेला दाखवतात. एक महिना काय केलं, ही फाईल ही ऑर्डर कुठं खात होते, दाणे खात होते, कुठं पुरणपोळी खात होते. म्हणजे हे स्पष्ट होते का तेरा पाचच्या ऑर्डर आम्हाला अजूनही भेटली नाही बरं. हे वकिलामार्फत आम्हाला म्हणजे आमच्या वकिलाला प्राप्त झाली, ते कोर्टात गेले, मला अपात्राची ऑर्डर अजूनही नाही. अधिक काय म्हणजे हा कशा पद्धतीचं राज्य सरकार, एका इकडे काही काँग्रेसची मंडळी असं म्हणतंय की बा भारतीय जनता पार्टी काहीतरी कायदा आणि संविधान पाळत नाही, तर इथली काही काँग्रेसची मंडळी संविधान न पाळणाऱ्याच्या सोबत राहून पुन्हा कायदा तोडण्याची भाषा बोलत असेल तर तुमने और उसमें फरक क्या रहा?
म्हणजे तुमचं आहे ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचं आहे ते खोटं आहे असं म्हणण्याचं तोंड उघडायला तुम्ही तयार आहे. हे सरळ प्रॅक्टिस आहे, ही सरळ प्रॅक्टिस दबावतंत्राची आहे, सूट घेण्याची आहे आणि बच्चू कडूला बदनाम करण्याची आहे. काय होतं आहे, मी कालही सांगितलं होतं का नेता मरने से नहीं मरता है और जल जेल जाने से भी मरता नहीं है, उसके बदनामी से ज़्यादा मरता है. आणि भाजपा ही जाणीवपूर्वक काही लोक काही लोक जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न, बँक घाट्यात आहे, एकोणपन्नास साठ कोटीवर आपण नफ्यात आहे, तरी वीस टक्के वीस कोटीचा परतावा याचा आहे. म्हणजे आपण भविष्यात पहिल्यांदा नव्वद कोटीवर नफ्यात जाणारी बँक ही पहिल्यांदा हे चित्र या बँकेत पाहायला भेटतं. त्याच्यातही आम्ही कर्मचाऱ्याचे पगार वाढले, सहा कोटी रुपये याच आमच्या जेव्हा घाट्यात दाखव दिसत होते तेव्हा त्यावेळेस आम्ही बारा का तेरा वीस वर्षापासून या कर्मचाऱ्याचे पगार वाढले नव्हते, ते बिचारे काम करत होते आणि त्यांना आम्ही टार्गेट पण दिलं, आम्ही पगार वाढवतो पण हे हे टार्गेट अचीव करावं लागेल आणि त्यांनी ते तशा पद्धतीचं बऱ्याच प्रमाणात केलंही पण, आणि त्यांचे पगार वाढले ते सहा कोटी वेळेवर द्यावं लागले. काही दोन तीन हार्डवेअर आम्ही पाहतोय बँकेच्या सोयीनं सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या अधिक डिजिटलाइज कसं करता येईल असेल, अधिक ऑनलाईन कसं करता येईल, काही तो खर्च आपण वाढवला. आणि मग अशा ह्याच्यामध्ये हे करत असताना काय होतं आहे, किमान संचालकांनी सुद्धा बदनामी करू नये, त्याच्यामुळं बँकेवर होणारे परिणाम हे फार एका राजकारणापुरते मर्यादित नाही आहे. आम्ही जेव्हा बँकेतला संचालक अशा प्रकारची बदनामी करून उद्या ह्या ठेवीवर प परिणाम पडला, उद्या ह्या बँकेच्या अर्थकारणावर परिणाम पडला, तर संचालकाला त्याची भीती नाही आहे, पण बच्चू कडू आणि हे सगळे बदनाम झाले पाहिजे याच्यात त्यांना जास्त रस आहे आणि हाच कळीचा मुद्दा आहे. मला असं वाटतं का आंदोलन थांबेल किंवा आम्ही थोडीशी शरणागती घेऊ, एखादा फोन मीच भड फडणवीस साहेबाले करेन का राहू द्या बाबा आता मी थोडंसं आंदोलन मागं घेतोय, तुम्ही थोडंसं आम्हाला दिलासा द्या, ही काही कंप्रोमाइज होईल, हे काही देवाणघेवाण होईल, अशा प्रकारचे काही स्वप्न काही लोकांना पाहिले होते, पण त्यांना माहीत नसेल का बच्चू कडूच्या मागं कडू लागलेला आहे आणि तो कडू एवढा घातक आहे, एवढा वाईट आहे नेत्या लोकांसाठी का तुम्ही असे किती काही औषधी आणल्या आमच्यासाठी तरी आमची कडुनिंबाची औषध हे सगळेले झोमते, उरून पुरते. तुमचा मुडला जर आला असेल तर आम्ही त्याले निंबाचा पाला पाठवून देऊ. आणि म्हणून अशा बेनावी किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्याशी संबंध नसताना अशा प्रकारचं आता विभागीय निबंधकाला काय करायला पाहिजे, हा अनिमित्त आहे, हा सेवा हमी कायद्याची सरळ सरळ पायमल्ली कर केली आहे. सेवा हमी कायदा पाच अब्लिक ब काय म्हणतं का एखादा अधिकारी किंवा एखादा कर्मचारी एखादी फाईल जाणीवपूर्वक कोणाच्या नुकसानापोटी काही निर्माण करत असेल तर त्याला शिक्षेस पात्र होतं. आता आम्ही पाहतोय का आम्ही तक्रार करणार आहोत आणि तक्रार केल्यानंतर काय का कारवाई करते का नाही करत, हे काही वेळेस स्वस्त प्रशासन सांगायचं.
ते सांगणं आता त्यांचे कॉल रेकॉर्ड घेतल्याशिवाय तुम्हाला सांगा, सबूत पुराव्याशिवाय बोलणं आम्हाला जमत नाही. पुरावा आल्याबरोबर तुम्हाला लगेच नंबर गिंबरसहित, चेहऱ्यासहित, फोटोसहित तुम्हाला पाठवून देऊ.
म्हणजे कसं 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 ते डेप्युटी जॉईंट रजिस्ट्रार होते, तिथंच चार्जमध्ये होते ते. आमचा मुद्दा हाच आहे ना, जर कसं आहे की एखादा अधिकारी जर तिथून गेला तर त्याला ती ऑर्डर करता येत नाही. ते जो नवीन येणारा अधिकारी आहे त्याला त्याला फ्रेश हिअरिंग घेऊन ती ऑर्डर करावी लागते.
याच्यात काय आहे, तेरा पाचची ऑर्डर तुम्ही जून महिन्यात कशी,
तेरा पाचची ऑर्डर आणि त्या अधिकाऱ्याला माहिती का त्याच्या ऑफिसमध्ये झालेल्या ऑर्डर त्यांना माहीत पाहिजे ना.
दुसरा काय आहे का तुम्ही त्याच दिवशी मार्गदर्शन मागता आणि त्याच दिवशी अपात्र करता, म्हणजे काय?
आणि त्याच्यानंतर बच्चू बोल चार चार पत्र देता तुम्ही अध्यक्ष म्हणून नोटीस.
आपण एक असा आरोप केला मगाशी की माजी आमदारांनी तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये आंदोलनाला पाठिंबा दिला होता ज्यावेळेस बच्चू भाऊ मोसरीला बसले त्यावेळेस, अशी हे काय भूमिका आहे मग?
हा कुठल्या कुठल्या आमदारांनी? आमदार वीरेंद्रभाऊ जगताप बोलतो आहे. माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, खासदार बळवंतभाऊ वानखडे आणि बबलूभाऊ देशमुख, मला नाही वाटत त्यांचा भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा होता, कारण की आम्ही ज्या टेप ऐकल्या
अच्छा.
म्हणजे दुसरे म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ते, म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ज्यांनी पाठिंबा दिला.
त्या अत्यंत चुकीच्या होत्या. हा दुसऱ्या माजी आमदार आमच्या संचालक कोण आहे? एक भाऊ आहे आता आणि वीरेंद्र भाऊ आहे आणि बळवंत भाऊ खासदार आहे.
म म- मला असं वाटतं त्या खोलात गेल्यापेक्षा हे जे प्रकरण झालं हे फार महत्त्वाचं आहे.
माजी आमदार
म्हणजे राजकारण हा जरी थोडा बाजूनं केलं तर हे फार गंभीर गोष्ट आहे.
मी मी सुनील भाऊ देशमुखबद्दल नाही बोललो, मी वीरेंद्र भाऊ जगतापबद्दल बोललो.
म्हणजे आमच्यासारख्यावर जर अशा पद्धतीचं होत असेल म्हणजे तर बाकीच्याचं काय? ही जर वर्तणूक एखादा अधिकारी करत असेल म्हणजे त्यांनी कायदा हातात घेऊन तुडवायचा आणि आम्ही ठोकला तर म्हणून कायदा तोडा तोडला असं म्हणायचं, हे कसं काय बरोबर आहे? म्हणजे कायदा तोडणारे अधिकारी किती प त्याची काही प्रकार असतं ना, पद्धत असतं ना.
आणि भाऊ अकरा मार्चच्या निर्णयात हा जेटीयू संशयपद संशय असा का वागतो व हा जे हायकोर्टात स्वतःच्या या टिप्पणीत निरीक्षणात निकालात म्हटला. मी तुम्हाला सगळ्या निकालाच्या कॉप्या देतो आहे. हायकोर्टाच्या बॉम्बेच्या हायकोर्टाच्या निकालाच्या शेवटचे शेवटचा पॅरेग्राफ, शेवट चार लाईनी शेवटच्या ऑर्डर जरी वाचली तर सगळं क्लिअर होऊन जाईल.
मंत्रालयात आता स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश होत नाही आणि सांगतोय काय नाही ते गावातल्या गावात तक्रारी निपटा करा, कलेक्टरची तक्रार कलेक्टरकडेच निपटली पाहिजे. आणि तुम्ही इकडे फोन करून सांगायचं, तुमच्या माणसांनी इकडे फोन करून सांगायचं, त्यांनी तक्रारी वाढवायच्या. अरे याचा फरक एकट्या बच्चू कडूवर पडत नाही. एका अधिकाऱ्याला तुम्ही जेव्हा एखादा कायदा तोडायला लावता तर त्याचा परिणाम जनसामान्यावर पडतं. हे कधी शिकणार आमचे राज्यकर्ते? शिकले पाहिजे का? जेव्हा मी एक चुकीचं काम करायला सांगतोय, तेरा पाचची ऑर्डर एक महिन्यानं जर बाहेर निघत असेल तर याच्यासारखं अधिक काय तुम्ही कशी गुंडेशाही झुंडशाही सुरू आहे. प्रभू रामचंद्राचा हा आदर्श मला वाटतं भाजपच्या काही लोकांना घेणं फार महत्त्वाचं आहे.
अखेर या आदर प्रभू रामचंद्राचं व्यक्तिमत्व हे त्यागातून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या त्यागाच्या भूमिकेतून उभं राहिलेलं आहे. निव्वळ रामाचा फोटो मंदिर बांधल्यानं भक्त होत नाही, तर त्याच्या विचाराचं खऱ्या अर्थानं आम्ही पुरुषकर्ते झालो पाहिजे. आणि तो जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रभू रामचंद्राचा तो धनुष्यबाण तुमच्या आता याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही.
या माध आपल्या माध्यमातून किंवा आपल्यासमोर हे सर्व स्पष्टीकरण देणं आमचं काम आहे. कारण ज्या दिवशी जेटीचा निर्णय आला त्या दिवशी विरोधकांनी प्रेसमध्ये नाना आरोप केले आणि त्या आरोपामध्ये कुठलंच तथ्य नसताना आम्ही एवढ्यासाठी चूप राहिलो कारण की आम्हाला न्याय देवतेवर विश्वास होता की आम्हाला न्याय नक्की मिळेल आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजची ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली आहे.
हां,
त्यामुळे कालचा जो निकाल आला, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना प्रेस नोट दिलीच आहे. सर्वप्रथम या केसची सुरुवात खऱ्या अर्थानं जी झाली ती एकोणतीस जानेवारीला त्यांनी तिथे केस पुटअप केली जेटीकडे आणि त्याच्या त्या संदर्भातली कारणे दाखवा नोटीस किंवा तुमचं काय म्हणणं आहे हे ही तारीख सात जान फेब्रुवारीला बच्चूभाऊंना तिथे हजर राहण्याचे आदेश झाले. त्याप्रमाणे बच्चूभाऊच्या वकील वकिलामार्फत बच्चूभाऊ तिथे हजर झाले आणि एक म्हणणं मांडण्यासाठी पंधरा दिवस टाईम दिला. त्याप्रमाणे बच्चूभाऊंना नऊ मार्च ही तारीख मिळाली. नऊ मार्च नऊ मार्चला ज्यावेळेस आम्ही पुन्हा तिथे हजर झालो, बँकेमार्फत आम्हाला बँकेला नोटीस होती, बँकेमार्फत आमचा एक विधितज्ञ तिथे गेला आणि बच्चूभाऊ मार्फतही तिथे वकील म्हणून तिथे गेले. त्यावेळेस असं लक्षात आलं का त्या जेटीनी स्पष्ट ठरवून टाकलं होतं की आज तारीख द्यायची नाही आपल्याला, मला ही आज केस क्लोज करायची आहे. परंतु आम्ही म्हटलं असा न्याय होत नसते साहेब, तुम्ही आम्हाला एक तारीख तर द्या, एक संधी तर द्या. परंतु त्यावेळेचे जे जेटी होते फडणवीस साहेब हे कुठल्याच प्रकारे ऐकायला तयार नव्हते.
कागद तर लागले एक एक झाला
आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही बॉम्बे हायकोर्टामध्ये गेलो आहे, त्या मधल्या पिरियडमध्ये आम्ही बॉम्बे हायकोर्टामध्ये गेलो आहे. बॉम्बे हायकोर्टाने आम्हाला सांगितलं की तुमचं आम्ही हिअरिंग वीस मार्चला घेतो आहे. तुम्ही बॉम्बे हायकोर्टाने हे सांगितलं का तुम्ही जाऊन ज्या ज्या तक्रार करतोय ते पण बॉम्बे हायकोर्टात इंटरव्ह्यू झाले त्या मधल्या पिरियडमध्ये.
अरे तो कोणाचं पार्टनर असेल, पी डी एफमध्ये पाहू असेल तयार.
परंतु कुठल्याच प्रकारचं जेटी ऐकायला तयार होते, त्यांनी क्लोज फॉर ऑर्डर केली आणि आम्हाला असं सांगितलं का तुम्ही दहा तारखेला संध्याकाळपर्यंत, अकरा तारखेला संध्याकाळपर्यंत तुम्ही हा मला लेखी म्हणणं तुमचा
माहीत नसतं तरी पी डी एफ काढून दिलाय काय होते.
आता पुढची अंतरिम आदेश आहे.
हा असं असते. काय झालं, काल हिअरिंग सुरू झाल्यानंतर त्यांची पूर्ण फौजफाटा तयार होता. आमचे वकील श्री पराग कडू होते आणि विधितज्ञ श्री खापरे साहेब होते, ज्येष्ठ विधितज्ञ. आमच्या इकडून हे दोघं जण बाजू मांडत असताना त्यांच्या इकडून आठ नऊ लोकांची फौज तयार झाली. त्यामध्ये काही ज्येष्ठ विधितज्ञ होते, आणि सरकारच्या वतीनं सुद्धा दोन तीन वकील उभं करण्यात आले होते आणि श्री नासरे साहेब यांना सुद्धा सरकारने ज्येष्ठ विधितज्ञ पुरवले स्वतःच्या सरकारच्या पैशानी. हे सगळं चालू असताना जेव्हा ही हिअरिंग सुरू, काल तुम्ही आजपर्यंत मला आठवते का खूप कमी केसेसमध्ये, खूप कालचं हिअरिंग चाललं दोन घंटे, तीन वाजता हिअरिंग सुरू झालं, चार वाजून एकोणपन्नास मिनिटांचं हिअरिंग संपलं. म्हणजे इतकं मोठं हिअरिंग चाललं. त्याच्यामागचं कारणच हे आहे की एवढी मोठी फौज उभी त्यांनी केल्यानंतर काल कोर्टाने एवढंच सांगितलं, गव्हर्नमेंटचं असं म्हणणं होतं का आम्हाला ॲफिडेविट दाखल करायला तुम्ही टाईम द्या, आमचं ॲफिडेविट तयार नाही आहे. तर जज साहेबांनी, माननीय न्यायाधीश महोदयांनी असं म्हटलं का ठीक आहे, तुम्हाला ॲफिडेविट दाखल करायचा आहे तर तुम्ही ॲफिडेविट दाखल करता तोपर्यंत मी स्टे देणार. परंतु हा हा मुद्दा अतिशय क्लिअर आहे की ही बॉम्बे हायकोर्टात केलेली जो स्टे आहे हा स्टेच आहे, सस्पेन्शन म्हणजे स्टेच आहे. हिच्यावर सगळं हिअरिंग चाललं आणि कोर्टाने एवढंच म्हटलं का till next date, till next date म्हणजे त्यांचं ॲफिडेविट आल्यानंतर. परंतु आम्हाला उच्च न्यायालयाच्या संपूर्ण प्रक्रियेवर विश्वास आहे की टिल नेक्स्ट डेटला पर्यंत त्याच्यानंतर तो स्टे आमचा कंटिन्यू होईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नेक्स्ट डेट हिअरिंगची आलेली आहे.
नेक्स्ट डेट अजून आली नाही, अजून ऑर्डरच लोड व्हायची आहे. ऑर्डरमध्ये जेव्हा ऑर्डर येईल त्याच्यानंतर ती नेक्स्ट डेट समजेल किंवा बोर्डावर जेव्हा केस येईल तेव्हा ती नेक्स्ट डेट संपेल.